जय श्रीराम मित्रांनो, मी सुनान्ना गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांबेर येथून. मित्रांनो, आपण आलेलो आहोत शेडगाव, श्री क्षेत्र शेडगाव येथे. या ठिकाणी चांदखन बाबाची यात्रा आणि यात्रोत्सव भरलेला हा बैलगाडा शर्यतीचा हा या ठिकाणी आपल्याला सर्वजण या ठिकाणी दिसत आहेत आणि गावातील जे तरुण आहेत त्यांना आपण या यात्रेविषयी माहिती विचारणार आहोत. आपलं नाव काय?
सुदर्शन जयारी.
किती वर्षापासून चालतंय?
साधारणतः ही 10 ते 11 वर्षापासून जत्रा भरते.
याच ठिकाणी भरते?
याच ठिकाणी भरते. शर्तीचा कार्यक्रम इथं राहतो, जत्रा खाली भरते.
जत्रा गावामध्ये भरते, फक्त शर्यतीत असतात.
शर्यती इथं.
मोठे मोठे लांबून लांबून लोक येतात.
हो, खूप लांबून लांबून घोडे आणि बैल येतात. खूप मोठे शर्ती केल्या जातात.
असं का? आता सकाळ किती वाजल्यापासून झाली होती शर्यत?
साधारणतः 1 वाजल्यापासून शर्ती चालू झाली.
असं आहे का? या गावातील या तरुणांनी आपल्याला या यात्रेविषयी माहिती दिली आहे. बऱ्याच वर्षापासून सुरू असलेल्या या शर्यती या ठिकाणी आता संपन्न होणार आहे थोड्याच वेळात. सर्वांना यात्रेच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
हरिबाची गाडी. अहो, मस्त वाटतंय. जा ना गाड्या सांगा तिकडे. या बा. साहेब, या बाई 1000 रुपये जोडीची गाडी 1000 रुपये. कोण खेळतो? तू खेळतो त्याला कमी खेळू. कोण खेळत? 500 रुपये. कोण कोण सांगा? जोडी अशी मामा साहेब, मामा कुठे करा?
काय स्पीड आहे! अरे बाप, काय स्पीड आहे! मित्रांनो, मी सुनांना गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांबेरे येथून. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत शेडगाव येथे. या ठिकाणी घोडाबैल शर्यत चालू आहे आणि आत्ताच झालेल्या ज्या शर्यतीतील जे गाडी मालक आहे, ज्यांचा विजय झालेला आहे, ते आपल्यासमोर उभे आहे. आपलं नाव काय?
भारत धोंडीबा साबळे.
भारत धोंडीबा साबळे. कोणतं गाव?
सिन्नर.
सिन्नर.
म्हणजे दोडी म्हणून.
सिन्नर तालुक्यातील दोडी या ठिकाणाहून ते आलेले आहेत आणि त्यांची जो गाडा आहे तो विजय झालेला आहे. या ठिकाणी आपण आत्ताच थोड्या वेळापूर्वी जी शर्यत बघितली त्यामध्ये त्यांचा विजय झालेला आहे आणि त्यांच्या घोड्याने आज गुलाल घेऊन ते आता या ठिकाणाहून जाणार आहेत. धन्यवाद. तुमचं मनापासून मनापर्यंत हार्दिक अभिनंदन.
मित्रांनो, आता झालेल्या या शर्यतीमध्ये आपल्याला जे समोर दिसत आहे उमरी येथील बबलू भुसाळ आणि त्यांचा ड्रायव्हर या गाडीने आता बाजी मारलेली आहे.
कुठली गाडी आहे? काय नाव? आता विजय झाले. तुमचं नाव काय? गाडा मालकाचं नाव काय?
यांचंही मनापासून मनापर्यंत हार्दिक अभिनंदन. उमरी येथील हे रहिवासी आहेत.
नाव काय भाऊ?
बबलू भुसाळ. बबलू भुसाळ.
सुरेशराव इकडे या ना. गुलाबराव आलेले, तुम्ही इकडे या. सुरेश, तुम्ही इकडे. हरवाडा! अरे, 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 दिशा जाऊ दे साऱ्या. हरवाडा! हरवाडा गेला ना त्याला गाडी. अरे, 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 भाऊ राहू दे. हा, शांत.